राखी सावंतचा एक व्हिडिओ नुकताच व्हायरल होताना दिसत आहे, ज्यामध्ये राखी सावंत म्हणताना दिसते की हॅलो, सगळे कसे आहात. यापुढे राखी म्हणते की मी, मी बिग बॉस मराठीमध्ये गेलेली, तर मला असं वाटतंय की सूरज चव्हाणच निवडून येणार आहे, तोच ट्रॉफी घेणार आहे आणि तोच जिंकणार आहे. यापुढे राखी म्हणताना दिसते की मला लोकांना, पूर्ण महाराष्ट्र आणि सर्वांना सांगायचं आहे की सूरज चव्हाणलाच वोट करा, भरपूर वोट करा आणि तो जिंकून यायला पाहिजे. यापुढे राखी म्हणते, सूरज ज्याप्रमाणे बोलतो ना ते मला आवडतं आणि तो शुद्ध एकदम पाण्या एकदम पाण्यासारखं आहे, म्हणजेच एकदम प्युअर आहे, क्यूट आहे. त्यामुळे मला असं सांगायचं आहे की भरपूर वोट करा सूरजला. राखी यापुढे बिग बॉस मराठीला देखील रिक्वेस्ट करताना दिसते. ती म्हणते, बिग बॉस मराठी सूरज चव्हाणला जिंकूनच काढा. यापुढे ती मजेत म्हणते की सूरज तेरा सूरज कभी नहीं डूबेगा. यापुढे राखी म्हणते की राखी सावंत कह रही है, तू ही जीतेगा, तू ही जीतेगा, तू ही जीतेगा.